नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा आणि प्रत्येक सामान्य माणसाच्या आयुष्यात कधीतरी घेऊन येणारा विषय पाहणार आहोत. तो म्हणजे जमीन खरेदी विक्री करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. भारतामध्ये जमीन ही फक्त मालमत्ता नसते, तर ती आपल्या घराण्याचा, आपल्या भविष्याचा, आपल्या मुलांच्या सुरक्षिततेचा आधार असते. पण याच जमिनीशी संबंधित वाद, फसवणूक आणि कोर्ट कचेऱ्यांचे प्रमाणही आजकाल खूप दिसून येत आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे लोक कागदपत्रे नीट तपासत नाहीत, नीट बारकाईने गोष्टींचा विचार करत नाहीत. म्हणून आज आपण अगदी सोप्या भाषेत पायरी पायरीने समजून घेणार आहोत, जमिनी खरेदी करताना कोणत्या कागदपत्रांची खात्री करायची, जमीन विकताना कोणते नियम पाळायचे आणि कोणते कायदे या सर्व व्यवहारांना लागू होतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक मुद्दा तुमच्या उपयोगाचा आहे. सगळ्यात आधी जमीन खरेदी करताना घ्यायची काळजी. सर्वात पहिली गोष्ट मालकी हक्काची खात्री, म्हणजे ओनरशिप कोण कुणाची आहे याची बघणे. जमीन कोणाची आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला प्रायमा फेसी सात बारा बारा उपयोगी पडतो. त्यानंतर आठाचा उतारा, फेरफार नोंदणी आणि प्रॉपर्टी कार्ड तपासावे लागते. समजा एखादी जमीन विक्रेता तुम्हाला विकतोय, पण ती जमीन त्याच्या नावावर नसेल तर मग तुम्ही खरेदीदार म्हणून फसाल. म्हणूनच ही कागदपत्रे अत्यंत महत्त्वाची आहेत. याचबरोबर पुढील गोष्ट म्हणजे जमिनीचा प्रकार. ती जमीन शेतीसाठी आहे की नॉन ॲग्रिकल्चर आहे, की ती सरकारी जमीन आहे, की ती एका देवस्थानाची आहे. जर तुम्हाला बांधकाम करायचं असेल आणि जमीन शेती दाखवली असेल तर त्यासाठी NA Orders म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर परवाना घेणे आवश्यक आहे. हा परवाना नसताना बांधकाम केलं तर ते अनधिकृत ठरू शकतं. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे इन्कम्ब्रन्स चेक. जमीन आधीच बँकेत गहाण ठेवली आहे की नाही, त्यावर कोणतं कर्ज आहे का, वाद सुरू आहे का, हे सर्व तपासायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही उपनिबंधक कार्यालयात जाऊन Encumbrance Certificate घेऊ शकता. आता पुढील गोष्ट म्हणजे कुठली? वारसांची संमती, हेअर्स कन्सेंट. जर जमीन वारसा हक्काने मिळाली असेल तर त्या जमिनीच्या विक्रीसाठी कुटुंबातील सर्व वारसांची संमती आवश्यक असते. एक दोन जणांची सही केली आणि बाकी वारसांनी आक्षेप घेतला तर व्यवहारानंतर तो कागद रद्द ठरू शकतो आणि तुम्हाला कोर्ट कचेऱ्याचा सामनासुद्धा करू लागू शकतो. यानंतर आपण बोलू मोजणी आणि सीमांकन म्हणजे मेजरमेंट्स. फक्त कागदावर पाहिलं म्हणून पुरेसं होत नाही. तुम्ही स्वतः त्या जागेवर जाऊन जमीन पाहायला हवी आणि त्याची मोजणीसुद्धा करायला हवी. अनेकदा सीमारेषा अस्पष्ट असतात आणि पुढे शेजाऱ्यांशी भांडणं होतात. आणि शेवटचं पण महत्त्वाचं म्हणजे कर बुडीत जमीन घेऊ नका. मालमत्तेवरचे मालमत्ता कर, वीज बिल, पाणी कर हे सगळं भरलं आहे का याची खात्री करून घ्या, नाहीतर खरेदी केल्यानंतर ती थकबाकी तुमच्या माथी येते.
आता दुसरा पार्ट बघूया, जमीन विकताना कोणती काळजी घ्यायची. आता जर तुम्ही स्वतःची जमीन विकत असाल तर सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवणे. ज्या खरेदीदाराला तुम्ही जमीन विकणार आहात त्याला सात बारा उतारा, फेरफार मालमत्ता कराच्या पावत्या, वीज बिल यांसारख्या कागदपत्रे तुम्ही त्यांना नीट द्यायला हवीत. यामुळे खरेदीदाराचा विश्वास बसू शकतो आणि नंतर होणारे वाद टाळू शकतात. त्यानंतर सेल डीड करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणताही व्यवहार फक्त तोंडी करू नका. स्टॅम्प टेप स्टॅम्प पेपरवर किंवा रजिस्टर करारनामा करा. त्यावर खरेदीदार आणि विक्रेत्याच्या सह्या असाव्यात, तसेच दोन साक्षीदाराच्या सह्या असाव्यात आणि हा करार नोंदणी कार्यालयात नोंदवणे अत्यंत आवश्यक असते. तसेच नोंदणी प्रक्रिया जमीन खरेदीच्या नावावर करण्यासाठी, जमीन खरेदीदाराच्या नावावर करण्यासाठी उपनिबंधक कार्यालयात व्यवहार व्यवहाराची नोंदणी करणे कायद्याने बंधनकारक आहे. फक्त Sale Agreement केलं, नोंदणी केली नाही तर मालकी हक्क कायदेशीर येत नाही. त्यानंतर Taxes अँड फी, विक्री करताना स्टॅम्प ड्युटी, नोंदणी शुल्क आणि जर लागू होत असेल तर जे काही आणखी कर असतात ते तुम्ही आपल्याला भरावे लागतात. ह्या खर्चाची जबाबदारी नेहमीच आधी ठरवून घेणं महत्त्वाचं असतं. काही वेळा खरेदीदार देतो तर काही वेळा दोन्ही बाजू अर्धा अर्धा वाटून घेतात. पण पुढील भांडणं टाळण्यासाठी, पुढील वादविवाद टाळण्यासाठी ते कोण करणार आहे, त्याचा खर्च कोण करणार आहे याची याचं हे गोष्ट ठरवणे ह्या गोष्टी ठरवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे व्यवहार करताना काही महत्त्वाचे कायदे लोक कायदे लागू होतात, ते म्हणजे कोणते तर बघूया. सगळ्यात पहिल्यांदा Indian Contract Act eighteen seventy two, करार कसा असावा, त्याची अंमलबजावणी कशी होईल याचे नियम या Indian Contract Act eighteen seventy टूमध्ये केली जातात. तसेच Indian Registration Act nineteen zero eight या प्रकरणी मालमत्तेची नोंदणी प्रक्रिया दिलेली आहे. तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम नाईन्टीन सिक्स्टी सिक्स यामध्ये महाराष्ट्रातील ज्या काही जमीन आहेत त्याविषयी नियम दिले आहेत. आणि चार नंबरला आहे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम. जर जमीन शहर क्षेत्रात असेल तर इथल्या नियमांचा विचार करावा लागतो. आता महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही कोणत्या लक्षात ठेवायला पाहिजेत. व्यवहार करताना किंवा कोणत्याही गोष्टींचा निर्णय घेताना नेहमी अनुभवी वकिलांचा सल्ला घ्या. कागदपत्रे नीट तपासाशिवाय अंतिम पैसे देऊ नका. थोडीशी जरी शंका असेल तर योग्य चौकशी करा. स्वस्त मिळते म्हणून घाई करू नका, कारण नंतर कोर्ट कचेऱ्यात पैसे आणि वेळ दोन्हीही वाया जाऊ शकतात.
तर मंडळी, आज आपण पाहिलं की जमीन खरेदी करताना मालकी हक्क, जमिनीचा प्रकार, कर्ज किंवा गहाण आहे का, वारसांची संमती, मोजणी, कर बुडीत नसणे याची खात्री करावी. विक्री करताना स्वच्छ कागदपत्रे द्यावीत, करारनामा करून तो नोंदवावा आणि लागणारे कर आणि शुल्क आधीच समजून घ्यावे. यामुळे तुम्ही सुरक्षित व्यवहार करू शकता आणि फसवणूक टाळू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये जरूर विचारा, मी त्यांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेल. पाहत रहा law talks Marathi. धन्यवाद.